चलो.
खेल रहा है बच्चा.
बच्चा क्या कर रहा है तू?
हात पकड.
काका काय म्हणता?
एवढी जोरात हात पकडती आणि उचलून घ्या म्हणती.
काका काय म्हणता?
असं डायरेक्ट हात पकडतो.
काय बोलते काका? बाबडू काका काय म्हणते?
काका म्हणते चला फिरायला, आणि तिथं काही नाही, नुसती फिरायला चला म्हणते आम्हाला.
फिरायचे काम चालू.
इकडे काय करत होती बाई? सरकत सरकत तिकडे गेली पार.
चला चला चला.
आता ही ड्युटीच झाली सगळ्यांना.
सगळ्यांची ड्युटी झाली. ए, आज काकाची ड्युटी लावून देऊ आपण.
काकाची ड्युटी आज.
काका कसले चाल मग जायचं.
बाळ मस्त झोपणार आहे आज. काय रे बाळा? मस्त झोपायचं.
आवाज दे रे बाई.
काका म्हण, काका.
काका म्हण बरं. काका.
म्हणत असेल, काय मला वैताग देते बाई.
चला आता झोपायचं सगळ्यांना हा? बाबू.
Good night.
good night बोलो.
मोकळी झोपायला.
गुड नाईट बोलो बाबू.
मोकळी आहे, 2 वाजता झोपायला.
गुड नाईट, गुड नाईट. टिंग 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 टिंग.
आता वाजले किती घड्याळ दाखवा. हा. तुमचे स्विच ऑफ झाले वाटतं.
आता वाजलेले 10:45, 11 वाजले.
11 वाजून 11 मिनिटं झाले.
हा ना. 11 11 झाले.
टाइम झाला 11 11.
11 11 झाले.
11 वाजले बच्चू.
तिच्या सकाळची आताशी मॉर्निंग झाली, आता ती जागी झाली.
गुड मॉर्निंग झाली आता.
Good morning.
दिवसभर झोपा घेती आणि या टायमाला खेळती.
काका संग आणि ती गप्पा आता.
सायकल चालू झाली आता.
आता काय सायकल 2 वाजता बनवत नाही.
हो हो.
चला, बाय बाय बाबडू.
बाय बाय कर पप्पाला.
Bye bye.
तुम्ही जा म्हणा तिकडे, आज आम्ही काका मावशी सोबतच राहणार आहे म्हणा.
Bye bye.
काका मावशी काय होतं?
ही अशी गत चालू आहे आज आमची.
ते काय आजच्या पेक्षा रातचा तमाशा बरा होता, अशी गत चालू आहे रोज. हसू नको का तिला हसल्यावर.
हसल्या होतं लय रडत बाई.
हसल्यावर लय रडती.
अशी आता शांत दिसते, आज शांत नाही बरं.
काय रे बाबू
ती पाहू राहिली तिचे पप्पा निरीक्षण करून
हा, काय करते.
काय नाही बच्चा, बसलो मी
आता किती? 11:30 वाजले.
11:30 वाजले ना.
हम्म.
नाटकं कोण करते मावशी जवळ जाऊन?
हो. अगं तिला म्हणलं चाल बाय बाय, मी चालले लागले.
हा, आधी खेळा.
आणि खेळत होती, मला काम नाही काही.
हिनं केली दीदी सारखी कर.
हा.
हिनं केली दीदी मी चालले, मी चालले, मग आमच्या मॅडम लागले ठणका धरून रडायला.
प्रियंकाने
खेळत होती म्हणलं.
ती नंतर तिला म्हणले घे आता मला घे.
तिला आणि रात्री नाही म्हणलं का आमच्या मध्ये झोपशील का?
चल. चल.
आणि इकडं आणली 2 मिनिटं ठेवली, 2 मिनिटं ठेवली, मग.
कशी रडायला लागली होती.
तिकडे जाऊन झोपली.
हा.
झोप द्या ना त्यांना.
तिला भाषा कळती.
भाषा नाही कळती बाई.
ए पिल्लू.
थांबा ना, थांबा ना, झोप आली आम्हाला.
चल चल
I I I I.
जायचं पप्पा ग, पप्पा का जायचं नाही आज काका जवळ झोपायचे.
चला, आपल्या आपल्या रूम मध्ये चला. चला आपल्या रूम मध्ये.
नाही तर मग खाली टाकायचं.
काका जवळ नाही नाही, जायचंय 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 जायचंय.
खाली झोपायचे बाबडू. ओ, खाली खाली टाकून बाबडू.
खाली नाही राहती.
आवाज गल्ली जागी करणे तुमची अख्खी सोसायटी.
आवाज पार. गल्लीचं काय करायचंय आपल्याला?
चा
आपल्याला गल्लीचं काय करायचंय मला पप्पा?
चल
आम्ही असेच बरं आहे मावशीच्या मांडीवर.
चल ना बाबड.
बघा ते कॅमेरा
नाही यायचे म्हणा मला.
मम्मी काय करते रे? मम्मी, मम्मी तुझी शूट काढून राहिली बरं का, रडू नको.
मग काय करते? हा, रडू नको.
हा, नाव ठेवू द्या लोक.
तू रडल्यावर सगळे बघतील तुला.
तुला बघतील म्हणते नाही
तुला सगळे बघतील म्हणून येडीच पोरगी रडती.
झोप आली बर का तिला.
आता झोप आली.
आली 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 आम्हाला दे.
आता आता आले आले आता चला जा पप्पा का आता.
झोपबाई आली, झोपूबाई आली, झोपूबाई आली, झोपूबाई आली, झोपूबाई.
झोप आली झोप आता.
नको आता दाखवू महापुरीचा हाल.
तीच कॅमेरा चालू केला शांत होऊन जाते. किती भामटे, किती चॅप्टर आहे
हा का ग बाई?
नाही नाही नाही
ग पिल्लू तू.
नाही नाही मम्मी गप.
पिल्लू तू किती चॅप्टर
नाही,
मम्मीला चुप.
आहे ग.
तिला मावशीकच
किती मोठ्याने रडती,
हो हो,
राहायचंय, तिला पप्पा कधी नाही
किती मोठ्याने रडत तू.
नाही.
जायचं. मावशी कधी यायचं?
कॅमेरा.
येले येले पावसा, पैसा
I I I.
पैसा झाला मोठा, तमाशा झाला.
झाला खोटा, पाऊस झाला मोठा. Do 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 do.
काय हो राहिलं?
आणि आता दुसऱ्या दिवशीचे 12 वाजले दुपारचे. हा सगळा कालचा व्हिडिओ होता. म्हणजे रात्री ती बराच टाइम जाग होती आणि दिवसा आहे ना ही अशी झोपून असते. आणि इकडं टाकली होती इथं ह्या मॅटवरती अशी सरळ, अशी सरळ होती, तर ती सरकून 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 तिकडे गेली. आता त्या भिंतीला अशी उशी लावून ठेवावं लागत जाईल, कारण की ती खूपच वर सरकून सरकून जाते. आता दिवसा मस्त झोपा काढते, उठत सुद्धा नाही आंघोळ करण्यासाठी, फक्त 2-1 मिनटं उठते दूध पिण्यासाठी फक्त, आणि मग झाली तिची झोप चालू. कंटिन्यू झोपा काढते दिवसभर आणि रात्री जागवते मला माझं बच्च. आणि अशी आता खूप सरकायला शिकली ती, त्याच्यामुळे ना रात्रीचं पण लक्ष ठेवावं लागतं, कारण की जरी मध्ये जरी असली ना तर सरकून सरकून ती अशी साईडला होती. कडाला जरी टाकलं तर मग तिकडं भिंत असती, वरती पण उशा लावून ठेवावं लागतात, तिकडं बेड आहे म्हणून साईडला पण उशा, कारण की भिंतीचा पण भीती वाटते. ती अशी तिरकी होऊन जाते झोपायला. इथं अशी सरळ होती, मी इथं झोपले होते, ती अशी सरळ सरळवरून हे मॅट तर बाजूला राहिलंच, सगळं बाजूला राहिलं. आता मी अंगावर टाकलं तिच्या, मस्त सरकले तिकडं.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता संध्याकाळचे 5:30-6 वाजलेले. साहेब आले कामावरून आणि साहेब मस्त खेळून राहिले आमच्या बच्च्याबरोबर.
जायचे की बर. बाळ खेळ राहिले आमचे.
बच्च्याला भारी खेळतो. बच्चो काय लय पिल्लू पिल्लू पिल्लू, ए पिल्या, ए पिल्लू, क्या कर ली तू? अगं, ग, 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 ग. लय भाली बघितली का तू? हा काका बरोबर खेळू राहिली.
मग खेळतोय म्हणा आम्ही. हो हो.
मी आलो लगेच रडायला लागली.
कोण कोण?
यायचं माझ्या यायचं तुला.
हो.
का का?
हो हो हो.
काय म्हणती, काय बोलती ग?
कुठे जायची बाई?
काय बोलती ग? का का काय? इकडे यायचं आणि चल आणि चल. काय ग, काय?
हो हो. हे काय इथं?
मम्मीची आठवण आली बरं का आता. आता मम्मीची आठवण आली, आता मम्मीची आठवण आली, मम्मीची आठवण आली.
हे काय आहे? हे काय इथं? हो.
हो, इकडे खेळणे इथं पडेल ना, त्याच्यामध्ये इकडेच बघू राहिले खेळण्यांकडं.
भिंगरी. भिंगरी भिंगरी.
आणि आज आहे ना काळे पाहुण्याच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे आणि सूर्यकाच्या लग्नाची, म्हणजे काळे पाहुण्याच्या आणि सूर्यकाच्या आणि काळे पाहुण्यांची, म्हणजे लग्न तो संग करेल ना.
नाही नाही, त्यांच्याच लग्नाची. आपण तुम्ही काय म्हणले? त्यांच्या लग्नाची.
हा मग आता तू इकडं होती ना, इकडं कॅमेरा चालू केला का हो स्टार्ट आधी?
हा.
हा ना.
हा तू इकडं बसली, मला चहा पिऊ राहिली.
मग या चहा प्यायला.
तर सूर्यकाच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे सूर्यकांत काळे पाहुण्यांच्या. तर आज सूर्यकाकडून पार्टी.
आणि ढोले दाजीकडून पार्टी आहे आज.
गप
आज तुमच्याकडून पार्टी आहे.
आमच्याकडून काय पार्टी लावतो तुला?
मग
आम्ही दिली त्या दिवशीच घरी जिलेबीच्या जेवणाची पार्टी का हो?
हा.
हा का?
मग
आज कायची पार्टी
आज तुझ्याकडून पार्टी पाहिजे.
आज तुमच्याकडून पार्टी होऊ द्या, काही होऊ द्या,
लागत? आज कायची लागायची बोला. चला चला मग हॉटेलला.
हॉटेलला पोरगी राहूच शकत नाही का हो?
हा, लहान बाळ आहे, नाही तर गेलो असतो.
हे स्टार्टर तरच आपल्याला घरी यावं लागेल.
आमचे बच्चा इकडे स्टार्टर नाही, तिकडे एकदा गाडीत तू खाली उतरला लगेच चालू होईल.
मोठे नाही बोंगा.
चला
चला निघूया.
कुठं निघायचं मग?
चाललंय जरा आता. साहेब म्हणे चला, साहेब म्हणे चला आम्ही जाऊन येऊ.
चाललोय आम्ही जरा
तो चाललोय मी त्या संग, त्यांच्या संग जाऊन येतो.
फिरून येतो आम्ही जरा थोडस.
अॅनिव्हर्सरी साडू सोबत फिरा द्या का?
मग आता मग बायको सोबत येणार, पण बायकोला घरी कामं किती का हो?
मग आता तुला बायकोला कामच तेवढे आहेत, आता काय करावं आहे का नाही.
हा ना, बायको सोबत हिंडत अॅनिव्हर्सरी असल्यावर साडू सोबत नाही फिरती.
आता बायकोला फिरायला न्यायची, पण बायको अजून रेडी झाली नाही म्हटलं काय आता.
हा ना, बरोबर.
हा, तोपर्यंत येतो आमच्या कामावर उरकून आम्ही.
या जाऊन तुमच्या दोघांची अॅनिव्हर्सरी साजरी करा.
<laughs>
चलो
चलो.
मजाक मजाक होता बरं का.
येऊ आम्ही पार्टी करू, पार्टी करून येऊ, चला.
मस्त.
तर आम्ही आता ना चिकन आणि केक घ्यायला आलतो गावामध्ये. साहेबांची अॅनिव्हर्सरी, आता अॅनिव्हर्सरी अशी साजरी झाली ना, गाडीचा सेल संपला होता कीचा, चावीचा, आणि ते चावी चेंज केली का तिचा सेल चेंज केला ना, असा सेन्सर येऊ राहिलाय.
<laughs>
गाडीला सेल मारला का गाडी चालूच होणे राहिली.
फक्त असं होतं, एवढा सेल बसतोय. आता आहे ना घरी जायला जायला उशीर. आता वाजले 7:30 आणि आम्ही दोघं आहे ना बसलोय गाडीमध्ये आणि आता वाट बघू राहिलोय. तो येऊ राहिलाय म्हणजे वेटर येऊ राहिलाय, काय करताय काय माहिती आता चावीवाला. जर गाडी शक्यतो मला तर वाटत नाही चालू होईल म्हणून.
नाही, लगेच होईल चालू.
काय माहिती काय होत.
काय?
अहो तिला सेन्सर राहतो, तो सेन्सर ते म्हणते सेल टाकताना सेन्सर कुठेतरी पडलाय, चावीच्या आतमध्ये सेन्सर राहतो. आता जो सेन्सर आपल्या इंजिनला कनेक्ट असतो, हा मग तो सेन्सर कुठून आणतील ते?
हो. बघू आता तिथं पडलाय काय अजून.
आणि एक चावी डायरेक्ट आमची कोळपेवाडीला आहे, त्या बॅगमध्ये राहिलेली.
आता आपण हे बघू त्यांना कसं सेन्सर असतो, तिथं जर सापडला टॉर्च लावून तर.
आणि ना आम्हाला आता आहे ना असा बोर, मला तर असा बोर झालाय ना का नको नको झालाय आता फार.
हो ना.
तर नेमकं असं रस्त्यातच गाडी बंद पडली, सगळीकडून रस्ता आहे, मध्ये रस्त्यावरच थांबलोय आम्ही, पाठीमागे रस्ता आहे इकडं.
हो ना. अवघडच जीव बसला.
हा ना. तर ते शोरूम मधले हे आले होते, मॅनेजर होते, तो भेटला, तो म्हणे काय नाही कोडिंग की पडला असेल तो काढून घ्या. गेले ते कपडे घ्यायला आतमध्ये.
चावी आहे का घरी दुसरी?
दुसरी गावी डायरेक्ट गेलाय, कोपरगावला आहे, म्हणजे तिकडे राहिली गावाकडे असं.
कोड रिसेट करायला लागणार ना.
काय ऑप्शन आहे माझा?
चावी चेंज करून घ्या, गाडी लगेच चालू होऊन जाईल.
पण चावीला नेमका आपटेल नाही, धोपटेल नाही, काय नाही काय नाही, विषय असं आहे ना. दुसरी आणि इलाच नाही, त्या दुसऱ्या चावीला हाच प्रॉब्लेम येऊ राहिला.
काय
तिथं घरातच ठेवलेलं आहे तशी.
काय प्रॉब्लेम होतो त्याला?
अशीच लॉक नाही होत, काही नाही होत तिनं पण.
त्याला सेल बिल उतरला असेल.
तिथे युजच करेल नाही आपण.
ते पडलेले
हे लॉक बिक सगळं होतं आतमधल्या गोष्टी, काचा बिचा वर खाली येतात.
सेलचा प्रॉब्लेम असेल तो.
तर आपण नवी चावी बनवून घेतली आहे आणि ही आपली जुनी चावी आहे अगोदरची आपली जुनी चावी तुम्ही बघू शकता आणि ही नवी बनवली. आता जाऊन बघू चालू होते का नाही. फायनली आपली की तयार झाली, आता बघू गेल्यावर चालू होते का नाही. इथं जवळच आहे आपलं नवीन नगर रोडला दुकान आहे सरांचं. कोणता घ्यायचा का व्हाईट फॉरेस्ट? हा तर साहेबांचा लग्नाचा वाढदिवस इकडं साजरा झाला, 4 तास गेले आमची गाडी नीट करायलाच.
ए चल.
चांगलं नाही वाटलं. तुझं काम झालं, मला फोन नाही. आता काला व्हिडिओ घेतो? टाक युट्यूबला टाक.
हा अमोलला की दाखवून दिली ना कोणता नंबर आहे, कुठे आहे, काय आहे. अमोल गेला असता ना चहा पिऊन.
तू टॅग लाव ना बाळा.
ए छोटू नाव टाक त्याच्यावर. हा काय नाव टाकशील?
ऑप्शन नाही भाऊ, या बाब सगळं रिकामं आहे. तुम्हाला काही सांग, नाव टाकता येईल मग मी तुम्हाला केक तर चाललंय.
नाव टाकायला नाही का? हा हा केक नाही का? जाऊ दे मग आता काय. हा अॅनिव्हर्सरी, काकांची अॅनिव्हर्सरी बाई, चांगला टॅग लाव.
टॅग लाव, चल बाळा.
टॅग लावून काय नाव टाकायचं?
एक तर आमच्या गाडीला
दत्ता आणि सुरेखा.
नाव नको टाकू, ए, नाव नको टाकू, तसंच टाक.
नाव नको,
नाव कशाला टाकायचं?
नाव नाही कापती का?
नाव टाकायचं, नाव कसं काय कापायचं?
हो नाव नाही टाकायचं, जाऊ दे.
नाव नका कापू.
सजेशन.
ज्यांचा बर्थडे त्याचंच नाव कापून मग केक टाकायचं.
तर अॅनिव्हर्सरीची तयारी झाली सगळ्यांची, आशूची, हिची.
आम्ही 3 तासापासून आवरून बसलेलो
माझा मेकअप पार धूप.
आणि तुला सांगितलं 3 तास आणि व्हिडिओमध्ये दिसनच अगोदर काय झालेलं आहे.
आणि ना
मी सगळं शूट केलेलं आहे, तुम्हाला दिसल काय झालेलं आहे ते.
काढले का आणि ना मिस्टरांनी एवढा माझा मूड ऑफ केला.
आणि
एक तर मला कधी टाइम भेटत नाही बाळ झाल्यापासून.
त्यातल्या त्यात गाडी बंद पडली आणि तिथं कोणतरी सबस्क्रायबर येऊन भेटायला काळे साहेबांपाशी बसले. काळे साहेब म्हणे इथं आमचीच गाडी बंद पडली म्हणे, आता काय करावं.
चावीचा प्रॉब्लेम झालता ना तुमच्या तर 2 चाव्या होत्या ना.
आणि बाहेर एक चावी कोळपेवाडीला आहे ना. चलो.
दोन चार असल्या कोण सोबत घेऊन म्हणतात माझा एक मेकअप धुवून गेलाय सगळा.
एक तर माझा बच्चा आहे ना झोपला का तेवढाच मला वेळ भेटतो, त्याच्यात 3 तास 3 वेळेस बच्चा उठला आणि मला आता कंटाळा आला ना, मी साडी काढून ठेवणार होते पण म्हणलं जाऊ दे आता सुरेखा ताई त्यांची अॅनिव्हर्सरी कशाला आपलं मग आपल्यामुळे त्यांचा मूड नको खराब व्हायला म्हणलं, त्याच्यामुळे मग मी ना जास्त हे नाही केलं, नाहीतर मिस्टरांनी मिस्टर आणि माझं भांडण
ओके, तशी हुशार आहे तू. नाही तर घरी जर असती ना तर मग माझं आणि तिचं जोरात भांडण केलं असतं आम्ही.
जोरात बिरात काही भांडण नसतं गेलं.
हळूच केलं असतं का? हळूच केलं असतं.
अय नशीब तुमची अॅनिव्हर्सरी नव्हती.
होय, मग बाकी भांडण नाही, मग डायरेक्ट युद्ध भारत पाकिस्तान झाला असतं.
युद्ध युद्ध झालं असतं युद्ध.
आणि आमच्या दोघींच्या साड्या, दोघींच्या साड्या सांगा कशा दिसत्या
नाही मुळात आम्ही असं अॅनिव्हर्सरीच्या वेळेस घराच्या बाहेरच गेलो नसतो.
आमच्या दोघींच्या साड्या कशा दिसत्या सांगा.
कमेंट करून. कालच
कारण ही ना या दोन्ही पण काल अश्विना दाखवल्या, ही हिला घेतली होती
ही साडी मला हिने घेतली. हा.
हा कालच ताईला दोन दाखवलंय
हिला सुरेखाला, आणि घातल्यानंतर कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा.
त्याच्यामध्ये लिंक पण दिली कोणाला जर घ्यायची असेल तर. आणि ही ना आधी आम्हाला वाटलं नाही पण घातल्यावर किती छान दिसतं, सूत पण छान वाटतं तिचं घातल्यावर, इतकं असं मस्त सूत आहे.
तर घेऊन टाका. मला ही पण लय आवडली, लय भारी. नाही म्हणजे आधी थोडी सिंपल वाटली होती पण घातल्यावर लय भारी दिसली.
हा ह्या सिंपल साड्या घातल्यावर छान वाटते, मस्त आहे. आणि आता आम्ही थोडासा यांचं आत्ताशी 9 वाजले, आता स्वयंपाक करायचा आहे आम्हाला, म्हणजे मी पण थोडंफार करून नाही लागले काहीच
भारी कलर बी छान आहे हिचा. हा काय करायची तू आता?
लागले नाही म्हणलं काहीच.
हा तेच मला तू काय करायची आता?
फक्त ती म्हणती स्वयंपाक करायचा आहे.
मग मला माझ्या बच्चा जवळ बसून राहावं लागतं बाई, ते एकटं कुठं सोडू त्याला, ते मध्येच उडवत मग.
हा मग लहान बाळ असल्यावर नाही जमत काही. कमीत कमी 2-2.5 महिन्याचं बाळ होतं काम नाही केलेलं चांगलं असतं.
हा त्याच्यामुळे.
बरं, नाही आपल्याला उद्या जायचंय घरी सकाळी
बर.
आणि ना
सकाळी आवरून सावरून.
सुरेखाताई पण येणार आहे उद्या जावळ, तिकडं जावळ काढायचं असं मिस्टर म्हणतात त्या सटूबाई समोर.
आणि बाळाचा उद्या जावळाचा का जावळ काढायचं, आणि जावळ काढायचं आहे आणि हे पण घालायचं, काय म्हणतात त्याला, सवासणी पण
सवासणी.
उद्या नाही घालायची.
घालायचं, मंगळवारी घालायचं ना मग हे.
हा मग परवा थांबणार आहे का?
हां.
परवा काय थांबायचं?
काय तर नाही ना उद्या येणार आहे.
दुपार दुपार.